निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. खासदार Rahul Gandhi यांच्या संसदेतील वक्तव्याचे पडसाद महाराष्ट्रातील पावसाळी अधिवेशनात उमटण्याचे चित्र दिसून येत आहे. Rahul Gandhi यांच्या वक्तव्यावरून विधानभवनात सत्ताधारी विरोधक आमने सामने आल्याचे चित्र दिसून आले. याचेच पडसाद देवगड तालुक्यात देखील उमटले असून भाजपा देवगड तालुका पदाधिकारी यांनी Rahul Gandhi यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत Rahul Gandhi यांचा निषेध व्यक्त केला. यावेळी जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, महिला जिल्हा उपाध्यक्ष प्रियांका साळसकर, तालुका अध्यक्ष संतोष किंजवडेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य राजा भुजबळ, जिल्हा सरचिटणीस शरद ठुकरुल, शहर अध्यक्ष योगेश पाटकर, युवा अध्यक्ष दया पाटील, आजी माजी नगरसेवक आदी पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. गली गली में शोर है, Rahul Gandhi चोर है. गली गली में शोर है, Rahul Gandhi चोर है. गली गली में शोर है, Rahul Gandhi चोर है. निषेध असो, निषेध असो, Rahul Gandhi निषेध असो, निषेध असो, निषेध असो. गली गली में शोर है, Rahul Gandhi चोर है. गली गली में शोर है.
सर्वोच्च सभागृहात Rahul Gandhi ने जे हिंदूंच्या विषयी वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही देवगड भाजपचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलो आहे. ज्या पद्धतीने संपूर्ण देशातील हिंदूंचा Rahul Gandhi ने अपमान केला आहे याचा बदला हा या देशातील हिंदू घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक वेळी Rahul Gandhi ने ज्या पद्धतीने वक्तव्य केलं की हिंदू हिंसक आहेत, तर संपूर्ण देशातील हिंदू हे हिंसक नाहीत अशा पद्धतीचं उत्तरही आमचे जे कणखर देशाचे पंतप्रधान आहेत सन्माननीय मोदी साहेब यांनी त्याचवेळी त्यांना दिलं आहे. पण या वक्तव्याच्या Rahul Gandhi ंच्या आम्ही पूर्ण हिंदू समाज आणि देवगड भाजपच्या वतीने निषेध करतो.